श्रवण शिक्षण तिथं पहिला आपला जो नाव होता संजय टेलर ते तिथे वरती होता.
म्हणजे हा प्रकाशच्या खाली तेच दुकान.
हा, ते अं, संजय टेलर होता पहिले इकडे वरती होता, तो तो खाली गेला.
नामदेवांचं पहिला दुकान चालू होतं.
त्याच्या वरती पायऱ्या उतरताना संजय टेलर होता ना इकडे इकडे वरती कॉर्नर तिथं तोच.
संजय टेलर होते. हो, माहिती आहे, तो कॉर्नरला होता.
आहे ना. असं आपल्या सातारशे भेटले बस झाले. आपल्याला कुठे जास्त गरज द्यायला आहे. आपलं भाड्याचं होतं, पोराचं होतं, चार पाच वर्ष आपण काय करतो
स्वतः एकटाच करतो ना.
आपण मी दोघं. हा.
भरून आला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या कुंदेंदु तुषारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकरा प्रभुदेवी देवी सदावदिता समन पदु सरस्वती भगवती निशेष जाड्या पहा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. हरि ओम. श्री महागणपती नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. तिथे अक्षदा व्हायच्या किरण ताई, तो हात लाव, हाताला हात लाव. हरि ओम. श्री महागणपती नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. आव्हानार्थक्षतं समर्पयामि. पुन्हा एकदा अक्षदा व्हायच्या. आसनार्थक्षतं समर्पयामि. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. आव्हानार्थक्षतं समर्पयामि. आसनार्थक्षतं समर्पयामि. थोडं पाणी सोडायचं दादा, पळीमध्ये पाणी घे, थोडंच घे, सोड. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. श्री महागणपती नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. थोडं पंचामृत सोड दादा तिथे. पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं समर्पयामि. श्री महागणपती नमः. श्री वासुदेवताभ्यो नमः. पुन्हा साधं पाणी सोडायचं. पुन्हा शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हरि ओम. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. सकल पूजार्थे पुष्पं समर्पयामि. हरि ओम. श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री महागणपती नमः. सकल पूजार्थे पुष्पं समर्पयामि. हरि ओम. श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री महागणपते नमः. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. ठेव तिथे. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. श्री महागणपती नमः. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. हे यज्ञोपवीत असं घ्यायचं.
त्याला एक बोट हळदीचं, एक बोट कुंकवाचं लाव. एक बोट हळदीचं, एक बोट कुंकवाचं लाव. हरि ओम श्री महागणपती नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. यज्ञोपवीतं समर्पयामि. यज्ञोपवीतं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातः. हरि ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. श्री महागणपती नमः. श्री महागणपती नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. दुर्वांकुरच समर्पयामि. दुर्वा ठेवायचं तिथे देवाला. दुर्वांकुरच समर्पयामि. बेलाचं पान ठेवायचं. बिल्वपत्रं च समर्पयामि. बिल्वपत्रं च समर्पयामि. हरि ओम श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री महागणपते नमः. बिल्वपत्रं च समर्पयामि. ते बेलाच्या पानावर थोडं अक्षता व्हायच्या. अलंकारार्थ अक्षतं समर्पयामि. पुन्हा एकदा अलंकारार्थ अक्षतं समर्पयामि. हळद कुंकू व्हायची. नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. दादा, ह्या दोन बोटांचा वापर करायचा. हरि ओम श्री महागणपती नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. अलंकारार्थ समर्पयामि. नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. थोडं शेंदूर, थोडं गुलाल व्हायचं. नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. हरि ओम गुलाल श्री वासुदेवताभ्यो नमः. हे फुल ठेवायचं. श्री महागणपती नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. अलक्त पुष्पं समर्पयामि. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. हे फुलं गंधामध्ये बुडवायचं, अर्थात हळद कुंकू लावायची थोडं, ते देवाला ठेवायचं. बुडव तिथे हल्दीमध्ये कुंकूमध्ये बुडव दादा, थोडंसं बुडवायचं. हरि ओम श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री महागणपते नमः. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. हरि ओम गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. ठीक आहे दादा, त्या नारळावर पाणी सोड एक पळीवर. हरि ओम श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री महागणपते नमः. नारिकेल फलानी समर्पयामि. नारिकेल फलानी समर्पयामि. नारळापासून देवाकडे असं करायचं पाच वेळा. दादा, ओम प्राणाय स्वाम अपानाय स्वाम व्यानाय स्वाम उदानाय स्वाम समन स्वाम ब्रह्मणे स्वाहा. नारिकेल फलानी समर्पयामि. दोघांनी अगरबत्ती घ्या, एक एक हातामध्ये देवाला दाखवा तिथं. धूपं समर्पयामि. धूपं समर्पयामि. हरि ओम धूपं समर्पयामि. धूपं समर्पयामि. धूपं समर्पयामि. हातामध्ये दिवा घे. आता कसं ओळ असेल दिवा? हा बरोबर. दीपं च दर्शयामि. हरि ओम धूपं समर्पयामि. दीपं च दर्शयामि. हे ठेव तिथे. नमस्कार कर. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. हरि ओम श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री महागणपती नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. हरि ओम श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री वासुदेवताभ्यो नमः. हाताने सोलते सगळं स्वच्छ करा हाताने. हरि ओम श्री वासुदेवताभ्यो नमः.
भिजवलेलं गंध ते इथे वर पाच बोट, इकडे वर पाच बोट. हरि ओम वासुदेव दया सिंधू प्रणत क्लेशनाशनम सुखम देहि धनम देहि सुस्थिर्भव वैष्मिणीः. वास्तुदेवताभ्यो नमः. श्री महागणपति नमः. ओम एकदंताय विद्महे महावक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हरि ओम. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. स्वस्ति न इंद्रो रुद्रश्रवः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तरिक्षरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातुः. ओम शांतिः शांतिः शांतिः. हरि ओम. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कुसुमं नासाग्रे वरमुक्तिकं करतले वेणुकरे कंकणं. हरि ओम. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पयस्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पयस्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. प्रारंभे विनती करू गणपती विद्यादया सागरा ज्ञानात वारुणी बुद्धिमती ते आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवे. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता भूतोष विहारे श्री महागणपती नमः. श्री कलश देवताभ्यो नमः. श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हरि ओम श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः.
असू दे, त्यांना वाटलं कुठल्याला जायचं म्हणून त्यांना काय लक्षात नाही.
हरि ओम अन्नपूर्ण देवताभ्यो नमः.
काही
लागलं का माऊली? महाश्री अग्नी अग्निदेवताभ्यो नमः. श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः. खालून वरती पाच बोट लावा. हरि ओम. इकडे पाच बोट लावा. जवळ जवळ मस्त. हरि ओम. तिथे दोघांनी अक्षता व्हायचं. हरि ओम श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः. श्री अग्निदेवताभ्यो नमः. श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः. आव्हानार्थशतं समर्पयामि. आसनार्थशतं समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. हळद कुंकू व्हायचं. हरिद्रं समर्पयामि. कुंकुम च समर्पयामि. हरिद्रं समर्पयामि. कुंकुम च समर्पयामि. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. कुठल्या टोपशीमध्ये दूध येते ठेवा. हरि ओम श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः. श्री अग्निदेवताभ्यो नमः. माऊली लावून घ्या, पेटवून घ्या.
नाही नाही, मला थोडा घ्यायला छोटी पातेली नाही का?
हरि ओम. हरि ओम श्री अग्निदेवताभ्यो नमः. श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः. अग्निदेवताभ्यो नमः. श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः.
हरि ओम. श्री अग्निदेवताभ्यो नमः. श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः. श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः. श्री अग्निदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. इथे अक्षर हळद कुंकू व्हायची. हरि ओम. श्री अग्निदेवताभ्यो नमः. श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः. दोघांनी अक्षर हळद कुंकू व्हा, एक एक फुल ठेवा तिथे. हरि ओम. अक्षतां समर्पयामि, हरिद्रं समर्पयामि, कुंकुम च समर्पयामि. दोघांनी हरि ओम. श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः. श्री अग्निदेवताभ्यो नमः. अक्षतां समर्पयामि, हरिद्रं समर्पयामि, कुंकुम च समर्पयामि. हे नंतर काय? हरि ओम. श्री अन्नपूर्ण देवताभ्यो नमः. श्री अग्निदेवताभ्यो नमः. सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरि ओम. श्री महागणपती नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. हे बोट अनामिका पाण्यामध्ये बुडवायचं, दोघांनी डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रोदक स्पर्शामि, नेत्रोदक स्पर्शामि. हरि ओम. नेत्रोदक स्पर्शामि. हरि ओम. अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थागतोऽपि वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्य अभ्यंतर शुचि सर्व शुचि. अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थागतोऽपि वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्य अभ्यंतर शुचि सर्व शुचि. अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थागतोऽपि वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्य अभ्यंतर शुचि सर्व शुचि. हरि ओम. तीन तीन पड्या पाणी प्यायचं दोघांनी. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. चौथी पळी तामना सोडा. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. हात जोडा दोघांनी, देवाला प्रार्थना करा. गौरी तो मला लाल कपडा दे इकडं. ओम श्री मधु ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम शंकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. अच्युताय नमः. ओम नरसिंहाय नमः. उपेंद्राय नमः. ओम हरे नमः. ओम श्रीकृष्णाय नमः. हरि ओम. ओम श्री कृष्णाय नमः. दोघांनी महागणपतीचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. हरि ओम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री महागणपते नमः.